सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे एका कांदा व्यापाऱ्याला खंडणी मागून लुटण्याचा प्रयत्नातील चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा खटल्याच्या सुनावणी दरम्यान राहुरी येथील न्यायालयात दोषारोप सिद्ध झाले आहेत. न्यायाधीश मयूरसिंह गौतम यांनी चारही आरोपींना खंडणीच्या गुन्ह्यात तीन वर्ष व कट रचून लुटण्याचा प्रयत्न प्रकरणी तीन वर्ष अशी सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. खंडणी दिली नाही तर परिवाराला संपवून टाकण्याची धमकी दिली. नंतर वेळोवेळी खंडणीसाठी फोन करून आम्हीच तुझ्यावर हल्ला केला, आता दहा लाख रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. या प्रकरणी मुत्या यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला होता. बीडहून जामखेडकडे येत असलेल्या चारचाकी वाहन चालकाचा ताबा सुटल्याने रविवारी बीड रोडवरील सुराणा पेट्रोल पंपाजवळ पलटी होऊन झालेल्या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्यात. कारने तीन पलट्या मारल्या. जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की जामखेड शहरापासून दोन किलोमीटर अंतरावरील बीड रोडवर रविवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट येथे चार जण पुणे येथे नोकरीच्या कामानिमित्त कारने चालले होते. त्यांची गाडी सुराणा पेट्रोल पंपाजवळ आली असता चालकाचे नियंत्रण सुटून अपघात झाला. यामध्ये आकाश संतोष भोसले, अक्षय अजिनाथ जायभाय व मोहम्मद बशीर शेख तिघेही राहणार सावरगाव, तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. तर रोहित महादेव झुंजरके हे किरकोळ जखमी झाले आहेत.
राहुरी शहरातील नगर मनमाड महामार्गावरील जुने बसस्थानक परिसरात एका वाहनामध्ये कत्तलीच्या उद्देशाने निर्दयीतेने बांधून ठेवलेले गोवंशीय जनावरांची अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुटका करून एकास ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत माहिती अशी, दोन मार्च रोजी अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर ते मनमाड रोडवर राहुरी येथे जुने बसस्थानक येथे एक इसमास त्याच्या मालवाहू चारचाकी वाहनामध्ये गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरिता निर्दयतेने डांबून ठेवून वाहनामधून वाहतूक करत आहे. घोडेगाव चांदे रस्त्यावर गावठी पिस्तूलची विक्री होणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी व पथकाने शिवतेज शिवाजी जावळे यांना अटक केलाय. आरोपीवर यापूर्वी आठ गुन्हे दाखल आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील गोदामकाठ परिसरातील खानापूर शिवारात भोपळे वस्तीवर बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावरील बेडरूमच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून हत्याराचा धाक दाखवत महिलेच्या गळ्यातील व घरातील दागिने, कपाटातील रोख रक्कमसह पावणे दहा लाख रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. शनिवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात विजया देवी लक्ष्मण भोपळे यांनी फिर्याद दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोंढवड येथे एक महिन्यापासून बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. बिबट्याने हल्ला करून तीन जणांना जखमी केलाय. शनिवारी पहाटे शेतकरी दादासाहेब नामदेव म्हस्के यांच्या वस्तीवर बिबट्याने शेळ्यांच्या कळपावर हल्ला करून दोन बोकड ठार केल्यात. शेळ्यांचा गोंगाट ऐकून घराबाहेर आलेले दादासाहेब म्हस्के यांनी बिबट्यांनी तोंडात बोकड घेऊन जाताना पाहिलं. शेतात नेऊन बिबट्यांनी दोन्ही बोकड फस्त केले. वनपाल राजू रायकर व वनरक्षक गोरक्षनाथ मोरे यांनी घटनास्थळी पंचनामा केला. सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सगळीकडेच अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात येत आहे. त्यामध्ये शेवगावसह बोधेगाव येथील अनेक वर्षापासून शेवगाव गेवराई रस्त्यालगत व्यवसाय करणाऱ्या अनेकांनी दुकाने हटवली गेल्याने बाजारपेठ अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे व्यावसायिकांना यंदा उन्हासोबतच अतिक्रमणाची झळ सोसावी लागणार आहे.
पाथर्डी शहरात दोन बसस्थानक असून नव्या बसस्थानकात पाच खाजगी सुरक्षा रक्षक नेमले आहेत. ते प्रवाशांची सुरक्षा करण्याऐवजी एस टी डेपोची सुरक्षा करीत आहेत. एस टी डेपोमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची नोंद करत आहेत. रात्री उशिरा एखादा पुरुष अथवा महिला प्रवासी बसस्थानकावर उतरलीच तर सदर प्रवाशांना नवीन बसस्थानकामध्ये असलेल्या दत्त मंदिराचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळे पाथर्डीतील प्रवाशांची सुरक्षा रामभरोसे असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियम प्राधिकरणाने समन्यायी पाणी वाटपाचा नवीन मांदाडे समितीचा अहवाल प्रसिद्ध केला असून या अहवालातील शिफारसींनी पुन्हा एकदा गोदावरी लाभक्षेत्राचा भ्रमनिरास केला आहे. या अहवालातील शिफारशीशी गोदावरी कालव्याच्या लाभक्षेत्रावर अन्याय करणार असून त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होणार असल्याचं स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे हरकती नोंदविण्याबरोबरच समन्वयी पाणी वाटपाची न्यायालयीन लढाई यापुढे सुरूच ठेवणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलंय. गोदावरी खोऱ्यातील जलाशयाच्या एकात्मिक प्रवर्तनाकरिता विनिमय तयार करण्यासाठी मिरी संस्थेचे महासंचालक प्रमोद मांदाडे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या अभ्यास गटाने प्राधिकरणाकडे अहवाल सादर केला असून तो प्राधिकरणाच्या संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आलाय. सदर अहवालानुसार प्राधिकरणाने पुनर्विलोकनाची प्रक्रिया सुरू केली असून त्याबाबत काही अभिप्राय किंवा हरकती असल्यास पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लेखी स्वरूपात किंवा ईमेलद्वारे प्राधिकरणाकडे पाठविण्याच्या सूचना महाराष्ट्र जलसंपदा नियम प्राधिकरणाकडून करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघातील पाणी प्रश्नाची सखोल माहिती असणारे ज्येष्ठ अभ्यासक व पाटबंधारे विभागाचे निवृत्त अभियंता यांची कोपरगाव येथे संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत आमदार आशुतोष काळे यांनी न्यायालयीन लढाई सुरूच ठेवण्याचं सूतोवाच करताना सांगितलं की मेंढेगिरी समितीच्या अहवालातील शिफारसी कालबाह्य झाल्याने त्याच्या आधारे ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यातून जायकवाडीसाठी पाणी सोडले जाऊ नये अशा आशयाची जलहित याचिका कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे सभासद भास्कर रखमाजी आवारे व इतर यांनी कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालयात सन दोन हजार तेवीस मध्ये दाखल केली आहे. याबाबत सभागृहात देखील तारांकित प्रश्न उपस्थित केला असल्याचं त्यांनी सांगितलंय. हा लढा पुढे सुरूच ठेवताना आमदार आशुतोष काळे यांनी वेळोवेळी न्यायालयाचे दरवाजे ठोठावून व अधिवेशनात हा अन्यायकारी प्रश्न उपस्थित करून सभागृहांचे लक्ष वेधले. सभागृहांचे लक्ष वेधून समन्वयी पाणी वाटप कायद्यामध्ये बदल करावा व गोदावरी कालव्याच्या लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांवर सातत्याने होणारा अन्याय दूर करावा अशी मागणी हिवाळी अधिवेशनात केली होती. याबाबत उच्च न्यायालयाने शासनाने आदेश देऊन तातडीने अभ्यासगट स्थापन करावा असे आदेश केले होते.
अकोले तालुक्यातील वीरगाव शिवारात बिबट्याचा वावर वाढला आहे. रात्री पिकास पाणी देणे अवघड झाले आहे. गावकरी शेतकरी दहशतीखाली वावरताना दिसत आहेत. चार सहा महिन्यांपूर्वी दोन शेतकऱ्यांना गंभीर जखमी केल्यापासून बिबट्याची दहशत संपताना दिसत नाही. सुपारमाळ, घोडमाळ, खळई, नांगरकडा आणि आता सोनारतळे असा गावाच्या चहूबाजूंनी बिबटे धुमाकूळ घालत असल्याचं चित्र आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.